Badnera शहरातील वरली मटका जुगाराचे अवैध धंदे बंद करण्याबाबत हिंदू सूर्य प्रतिष्ठान संघटनेकडून बडनेराचे पोलीस निरीक्षकांना निवेदन. कार्यवाही न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा कार्यकर्ते यांनी दिला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी तात्काळ अवैध धंदे बंद करण्याचे निर्देश दिले. बडनेरा शहरात व परिसरातील संपूर्ण महाराष्ट्रात बंदी असलेला धरली मटका जुगार अवैध व्यवसाय बंद करण्याबाबतचे निवेदन हिंदू सूर्य प्रतिष्ठानच्या वतीने बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांना आज दोन मे शुक्रवार रोजी दुपारी अडीच वाजता सादर केले. निवेदनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा संघटनेचे पदाधिकारी प्रदीप सोळंकी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात कार्यरत उपस्थित होते. या निवेदनाबाबत बडनेरा शहरात मटका व्यावसायिकांचे दोन गट असून एका गटाने हा व्यवसाय सुरू केला असल्याने दुसऱ्या गटाच्या ही बाब जिवारी आल्याने हा प्रकार घडल्याचे मटका व्यवसायी जाणकारांचे मत आहे. गृह विभागाने संपूर्ण महाराष्ट्रात वरली जुगार मटका या अवैध व्यवसायावर संपूर्णपणे बंदी आणलेली असून त्यावर कठोर कारवाईचे निर्देश संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा अमरावती शहर पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत आठवडी बाजारात मोठ्या प्रमाणात वरली मटका जुगार सर्रासपणे खुले आम सुरू असल्याचे हिंदू सूर्य प्रतिष्ठान संघटनेच्या निर्देशात आले. त्यावरून हा अवैध व्यवसाय ताबडतोब बंद करावा या आशयाचे निवेदन बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांना सादर करण्यात आले. त्यावर तात्काळ दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी स्वतः जातीने लक्ष घालून संबंधित कर्मचाऱ्यांना या अवैध धंद्याबाबत माहिती काढून ताबडतोब बंद करण्याचे निर्देश दिले. बडनेरा येथे सुरू असलेल्या विविध व्यवसाय आता वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या आदेशानंतर ही बंद होतात की सुरू राहतात हे पाहणे उत्सुकाचे ठरणार आहे.
आज आम्ही सर्व बडनेराचे सर्व पक्षीय नागरिक या ठिकाणी एका कळकळीच्या मुद्द्यावर माननीय पोलीस निरीक्षक चव्हाण साहेबांना एक निवेदन द्यायला आलो आहे. बडनेरा शहर हे मोलमजुरी करून पोट उदरनिर्वाह चालवणाऱ्या लोकांचं गाव आहे. या हे गाव गवंडी काम करणारे, मोलमजुरी करणारे, हातमजुरी करणाऱ्या लोकांचे गाव आहे आणि या ठिकाणी बड आठवडी बाजारासारख्या मध्यस्थीच्या ठिकाणी राजरोसपणे खुलेआम कोणाचाही भेव नसता नसल्यासारखा या ठिकाणी हा अवैध वरली मटका जुगाड चंगरसारखा प्रकार चालू आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व पत्रकार मा बंधूंच्या माध्यमातून आपल्या या पोलीस प्रशासनाला व सन्मान्य पोलीस आयुक्त साहेबांना हे आवाहन करतो, त्यांना नम्र निवेदन करतो की हे अवैध धंदे या ठिकाणी बंद झाले पाहिजे.
आपण आज हे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनाची दखल घेतली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय राहील?
पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, माननीय आयुक्त साहेबांच्या कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करू, हा आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत.